मला वाटतं महारक्तदान शिबिर शिवशाही गेले अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी करते. खरं तर इथल्या पदाधिकाऱ्यांना पर प्रथमतः धन्यवाद देईन, कारण तुम्हाला कल्पना असेल थंडी उजाडली की अनेक रक्तदान शिबिर आपण या ठिकाणी करत असतो, पण मौक्यावर म्हणजे जास्त उष्णता मुंबईमध्ये आली की तुम्हाला माहिती आहे रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा होतो आणि त्याच तेच बरोबर संधी साधून आज ही शिवशाही शिवशाहू प्रतिष्ठान या ठिकाणी रक्तदान करते आणि मला वाटतं त्यांचा संकल्प दोन हजार दोन हजार अडीच हजाराच्या आसपासचा असतो. म्हणून या ठिकाणी मुंबईतल्या सगळ्या रक्तपेढ्या सत सोळा सतरा रक्तपेढ्या या ठिकाणी आम्हाला दिसत आहेत, कळलं ना. म्हणजे मुंबईतील जे गरजू रु रुग्ण असतील त्यांना हे रक्त देण्याचं काम शिवशाही शिवशाहूच्या प्रतिष्ठानाच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. याच्यासारखा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आज या प्रतिष्ठानाला आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. असंच सातत्यानं कार्य या विभागामध्ये करत जा. नुसता कोल्हापूर समर्पित आपण जर का या ठिकाणी उत्सव आपण करता, आपण सगळा समाज तुमच्यासाठी या ठिकाणी आपण उभा राहतो, कळलं ना.
शिवशाहू प्रतिष्ठान आणि वृत्तपत्र विक्रेता संघ यांच्या माध्यमातून आयोजित या महारक्तदान शिबिर दोन हजार पंचवीसला सुप्रसिद्ध
कारण चालू शाहू महाराज कोल्हापुराच्या याच्यावर पण बाकी समाज या रक्तदान शिबिरामध्ये या ठिकाणी भाग घेत असतो, त्यांचंसुद्धा या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांनासुद्धा या ठिकाणी शुभेच्छा देतो, त्यांचंसुद्धा अभिनंदन करतो.
इन्फ्लुएन्सर रामफळजी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठावर यायचं.
पुनश्च एकदा प्रतिष्ठानच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक धन्यवाद, शुभेच्छा.
निश्चितच हा मोठा उपक्रम आहे. खरं म्हणजे शिवशाहूच्या कार्यकर्त्यांची रक्तदाते वाढवण्याची जी भूक आहे ती दिवसेंदिवस वाढते. जे सुरुवातीला हे सुरू केलं त्यावेळेला दोन चारशे लोकांचं समोर ठेवलं होतं, त्याच्यानंतर हजार लोकं, आज दोन ते अडीच हजार लोकांचा संकल्प या लोकांनी केलेला आहे. शेवटी कार्यकर्ते आणि कार्यकर्त्यांची जिद्द याच्यातनं त्या कार्यकर्त्यांना काय मिळते यापेक्षा ते कार्यकर्ते या सगळ्या सामाजिक सामाजिक उपक्रमासाठी स्वतःला कसे झोकून देतात ते या माध्यमातून या ठिकाणी दिसत आहे. शिवशाहू प्रतिष्ठान हे अनेक उपक्रम हाती घेऊन या विभागामध्ये प्रसिद्धीस आलेला उपक्रम आहे. खरं म्हणजे अशा तऱ्हेचे उपक्रम करण्याचं धाडस कोणी दाखवत नाही. अलीकडे एक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, कारण उद्धव साहेबांनीच याच्यामध्ये वर्ल्ड कुठलं पंचवीस एका दिवसात पंचवीस हजार बॉटलचं आम्ही त्यावेळेला गिनीज वर्ल्ड मध्ये आमचं वर्ल्ड बुकामध्ये नाव गेलं होतं आणि त्यामुळे ते आमच्या प्रत्येक शाखा ह्याचा कित्ता गिरवत असतो. आमच्या विभागाच्या वतीने देखील आम्ही द दोन दोन तीन तीन हजार बॉटल, पण ते राजकीय पक्ष म्हणून आम्हाला तिथे आमचा आणि कार्यकर्त्यांचा प्रतिसाद असतो. परंतु शिवशाहू ही एक सामाजिक संस्था आहे आणि त्या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून एवढा मोठा उपक्रम आणि तो यशस्वी करून दाखवतात. म्हणूनच कार्यकर्त्यांच्या जिद्दीला सलाम आहे. आपण बोललात की डिझाईन केवळ डिझाईन नाही, तर ती डिझाईन प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी त्या ऑन फील्ड उतरवून दाखवलेली आहे आणि त्याच्यातनं हे नेहमीच त्यांनी यश संपादित केलेलं आहे. आजही हे सगळं पाहता म्हणजे इकडे एकंदर या रक्तदान शिबिरासाठी जी काही चांगली तयारी लागते, म्हणजे स्वच्छ वातावरण लागते, हवेशीर या ठिकाणी संपूर्ण तो परिसर असावा लागतो, चांगला लाईट असावा लागतो, गर्दी होणार नाही, गर्दी झाली तर धक्काबुक्की होणार नाही आणि प्रशस्त जागा, येणाऱ्या रक्तदात्यालाही कुठलीही अडचण होणार नाही, अशा तऱ्हेचा एकंदर सगळा हा ही योजना आणि ती खऱ्या अर्थाने यशस्वी झाली. त्यामुळे पुन्हा एकदा शिवशाहूला मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. नाही बघा, काय असं आहे की रक्तदान हा हेतू प्रत्येकाचा चांगला असतो, लक्षात ठेवा. रक्तदानातनं मी रक्तदान केलं याचा अर्थ मला काय शंभर दोनशे लोक मतं देतील असं होत नाही, परंतु माझ्या रक्तदानाने कोणाला तरी त्या ठिकाणी जीवनदान मिळणार आहे, कोणाला तरी गरजवंत आहे, आरोग्याच्या दृष्टीने त्याची गरज भागणार आहे. त्यामुळे आज रक्तदान करत असताना मग तो सामाजिक कार्यकर्ता असतो किंवा राजकीय कार्यकर्ता असतो, त्यांच्या मनामध्ये हा कुठला दृष्टिकोन नसतोच की याच्यातनं नेमकं मला काय मिळेल. परंतु आपल्यासारख्या सामाजिक संस्था आहेत की ज्यांना काही राजकीय कार्यकर्त्यांबद्दल एक ओढ आहे किंवा राजकीय कार्यकर्त्यांबद्दल आपुलकी आहे, त्या राजकीय कार्यकर्त्यांच्या या कार्यक्रमाला शुभेच्छा मिळाव्या मिळाल्या पाहिजे, त्या राजकीय कार्यकर्त्यांच्या या कार्यक्रमाला आशीर्वाद मिळाला पाहिजे आणि एक त्यातनं एक चांगली वातावरण निर्मिती झाली पाहिजे, हा सगळा उद्देश ठेवून मग आपण या ठिकाणी राजकीय पक्षांचे बॅनर या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामुळे ते बॅनर लावत असताना काहीतरी त्याच्यातनं तुमचा राजकीय फायदा होईल यापेक्षा एक वातावरण निर्मितीमध्ये भर पडेल हा त्यामागचा हेतू असतो. आणि शेवटी काही कार्यकर्ते त्या त्या पक्षाशी संबंधित असतात, त्या प्रत्येकाला वाटत असते की माझ्या पक्षाच्या वतीने ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा असायला पाहिजेत. प्रत्येक वेगवेगळ्या विचाराचे असतात, तर प्रत्येकाला वाटते की आपल्या पक्षाच्या वतीने शुभेच्छा असायला पाहिजे आणि ह्या कार्यक्रमाला कोणीही शुभेच्छा देईल, त्या शुभेच्छातनं कोणालाही स्वार्थ नसतो, कोणालाही त्याच्यामधनं कुठेतरी काही मिळवायचं नसते. शुभेच्छा देऊन आपण चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी सहकार्य केले याचं समाधान असतं. खरं म्हणजे हे जे काम आहे, मी ह्या कामातनं काय मिळणार यापेक्षा या कामातनं आनंद मिळतोय. आज एक दीड महिना मेहनत केल्यानंतर हे सगळं चित्र, यशस्वी चित्र पाहिल्यानंतर त्यांच्या मनामध्ये जो आनंद आहे किंवा त्यांच्या मनामध्ये जे काही समाधान आहे, मानसिक समाधान आहे, आणि शेवटी ह्या सगळ्या कार्याबद्दल तुम्ही आणि मी जरी काय नाही दिलं तरी परमेश्वर त्यांना आशीर्वाद देत असतो, ते देखील फार मोठं आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी याच्यात समावेश असतो, या सगळ्या गोष्टींचा, या सगळ्या भावना असतात. कर्तव्यापोटी आपण काय करतोय त्या वेगळ्या भावनेने करत असतो आणि त्या भावनांचा आज त्या बा आनंदाच्या त्या भावना ह्या सगळ्या आनंदाच्या ह्याच्यातनं प्रकट होत असतात.
नमस्कार, माझं नाव नरेश कनोजी आहे. आम्ही इकडचे ward one ninety eight one ninety नाईनचे आम्ही पदाधिकारी आहे. हे आमचे वार्ड अध्यक्ष आहे. हा कार्य कार्यक्रम मी हिंदीत बोलतो. ये जो कार्यक्रम शिवशाही प्रतिष्ठान ने किया है, इसको सैल्यूट है. ऐसा कार्यक्रम बहुत कम देखने को मिलता है, जहाँ अलग अलग प्रांत के, अलग अलग देश के और ख़ास करके महाराष्ट्र राज्य के प्रत्येक राज्य से लोग आए ब्लड डोनेट करने के लिए. और इसके लिए डॉक्टर नीलेश मानकर के लिए तो सैल्यूट है, जो इतनी बड़ी टीम लेके एक साथ अलग अलग फोरम के लोग आए हैं, अलग अलग इंस्टीट्यूट से आके कैंप इधर ऑर्गेनाइज़ किया है. और ये आठ साल हो गया इनको हम देखते हैं कि हमेशा जो टारगेट से ज़्यादा ये लोग अचीव करते हैं. इसके लिए सभी आप सभी को, जितनी भी संस्था है, जितने भी आपके राजनीतिक लोग अलग अलग बैनर के तले आए हैं, उनको सबको हमारा बहुत बहुत शुभकामनाएं है. और इसी तरह का कार्यक्रम जो देश के लिए बहुत ज़रूरी है, जो आर्मी के, जो हमारे मिलिट्री के लोग, जो सैनिक लोग बॉर्डर पे काम करते हैं, वो काम ये लोग इधर कर रहे हैं लोकल में. इसके लिए उनको बहुत बहुत सैल्यूट है और उनको हार्दिक शुभेच्छा है कि आगे भी इसी तरह का ये काम हो चलाते रहे और हम भी जितना होगा उनको पूरा कोऑपरेट करते रहेंगे. धन्यवाद, thank you.
नमस्कार. साऊथ मुंबई विभागातील असा एक उपक्रम म्हणजे समाजाची सेवेसाठी रक्तदान शिबिर, महारक्तदान शिबिर हे आपले अ, अम, काय म्हणतात, महारक्तदान शिबिर हे जीवन भोसले सरांच्या नेतृत्वाखाली इथे जा- राबवलं आहे. आणि आपण बघू शकता इथे जे इतके जमा झालेले माणसं आहेत, जे रक्तपेढी रक्त देत आहेत माणसांना, ह्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ह्यांची भावना काय याबद्दल. ना साऊथ मुंबई विभागातील आपल्या इथे एक शिवशाही प्रतिष्ठानने हा असा महारक्तदान शिबिर चालू केला आहे, तर ह्याच्याबद्दल तुमचे काय मत आहेत आणि तुम्ही काय आव्हान कराल लोकांना की रक्त द्यावे? रक्त एक मौल्यवान वस्तू जीव आहे, म्हणजे ते एखाद्याला खूप अ, काय म्हणतात, खूप मौल्याची वस्तू आहे ती, की ज्याने की ते रक्त एखाद्याला गरजेचं पडू शकतं. ह्याच्याबद्दल तुम्ही काय आव्हान कराल?
नमस्कार, मी कविता ससाने, K M blood bank. Actually Shivshahu Pratishthan आणि बृहन्मुंबई महानगरपालिका वृत्तपत्र संगम या लोकांनी अशा शॉर्टेजच्या वेळेस रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे की त्यावेळेला के एम, सायन, नायर आणि या ज्या बाकीच्या ब्लड बँक आहेत इथे शॉर्टेज आहेत. शॉर्टेजमध्ये आमच्याकडे thalassemia, sickle cells, cancer patient आणि अपघाती पेशंट आणि गरोदर स्त्रिया ह्या येतात. आणि यावेळेला आमच्याकडे जेव्हा ब्लड नसेल तर त्यावेळेला समाजामध्ये आम्ही असं आवाहन करतो वेळोवेळी की या आणि रक्तदान करा, कारण रक्ताचं इतकं शॉर्टेज आहे की आपण गोरगरिबांना, रुग्णांना जे मोफत ब्लड मिळतं ते लोकांसाठी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जे आम्ही काम करतो, तर ते शिवशाहूने ऐकलं आणि शिवशाहू पुढे आले आणि आम्हाला ब्लड डोनेशन कॅम्प एवढ्या मोठ्या प्रमाणात ऑर्गनाईज करून दिला. त्याबद्दल शिवशाहीचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो, त्यांच्या टीमचे आभार मानतो. त्याचप्रमाणे आमच्या सगळ्या ब्लड बँका आहेत यांचे पण तुम्ही ओपिनियन घ्या, कारण आपल्या इथे शॉर्टेज पिरियडमध्ये हा एवढा वाईट प्रसंग आहे की आमच्या थॅलेसिमियाचे मुलं दरदर फिरतायत आणि आम्ही त्यांच्यासाठी रेल्वे स्टेशन सोडत नाही, स्विगीवाले सोडत नाही, टॅक्सीवाले सोडत नाही, असं सगळे करून पण कलेक्शन कमी होतं. पण आज मोठ्या प्रमाणात जे शिवशाहूंनी केलं ते आमच्यासाठी खरंच आम्ही त्यांना जसे शाहू महाराज आहेत आणि जसे छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांच्या अनुषंगाने ह्यांनी जे केलं आहे, खरोखर हा मोठा किल्ला जिंकलेला आहे आणि हा किल्ला जो जिंकला आहे हा रो गोरगरिबांना मोफत ब्लड मिळावं याच्यासाठी आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
Thank you sir. तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमधून आहात आणि तुम्हाला काय वाटतं?
मी Sachin Gosavi, Jaslok hospital blood bank. अ, ज्याप्रमाणे शिवशाही प्रतिष्ठान आहे आणि बृहमुंबई विक्रेता संघ आहेत, आपले पत्रकार विक विक्रेता संघ, यांनी जे एक मोलाचे जे कार्य केले, आज दिवाळी आलेली आहे, दिवाळीच्या अगोदरपासून जो रक्ताचा तुटवडा होता आणि तो तुट तुटवडा याप्रमाणे झालेला की जी थॅलेसेमियाची मुलं आहेत, परत कॅन्सर पेशंट्स आहेत, आपल्या ॲक्सिडेंटल पेशंट आहेत, यांना बहु एवढ्या प्रमाणात शॉर्टेज झालेलं की आपल्या ज्या पत्रकार लोकांनी पण ह्या काही गोष्टी दाखवल्या होत्या की मुंबईमध्ये रक्ताचा तुटवडा झालेला आहे. पण हा जो तुटवडा याच्यानंतर जो तुटवडा आहे आणि हा नेक्स्ट डेला त्यांनी जो ही माहिती पूर्ण आलेली आपल्या शिवशाहू प्रतिष्ठानकडे, त्यांनी तो ताबडतोब एक डिक डेट डिक्लेअर केली आणि त्या डेट्समध्ये त्यांनी ताबडतोब एक मोठं रक्तदान शिबिर लावलं. तिथे सायन, के एम नायर, जसलोक असे मोठे मोठे हॉस्पिटल त्यांनी बोलून घेतले की त्यांना खरोखर रक्ताचा, त्यांना जे रक्ताचं महत्त्व आहे ते त्यांना खरोखर पूर्णपणे माहिती होतं. कारण दरवर्षाप्रमाणे ते या मुंबईच्या ब्लड बँक्सना, रक्तपेढ्यांना जे सहकार्य करतात आणि त्यांनी आमच्या डोनर मोटिवेशन कमिटी आहे जी आमच्या ब्लड बँकचे सगळे एम एस डब्ल्यू आहेत त्यामध्ये, आणि त्यांच्या कार्यात आम्ही त्यांना हमेशा बो आवाहन करतो की सर जरा हे डेटला आपल्याला ब्लड कॅम्प मिळाला तर आपलं बऱ्या प्रमाणात मुंबईमध्ये जो रक्ताचा तुटवडा आहे तो कमी प्रमाणात लवकरात लवकर तो पूर्णपणे थोडं काय ना होईना तुमचा मोठा हातभार आमच्या या मोठ्या कार्याला लागेल. आणि त्या कार्यामुळे काय होणार आहे की जे थॅलेसेमिया पेशंट्स आहेत, जे कॅन्सर्स पेशंट्स आहेत, ज्यांना प्लेटलेट्स वगैरे आहेत, त्याच्यानंतर जे आपले सिकलसेलचे पेशंट्स आहेत आणि जे कुठे अपघाती झालेले पेशंट्स असतात, या लोकांना जे रक्ताचा जो तुटवडा झालेला आहे तो कुठेतरी भरून येईल. आणि तुम्ही हे मोलाचं जे कार्य केलात आणि ते दरवर्षाप्रमाणे करत आहेत आणि यावर्षीही त्यांनी हे मोलाचं कार्य केलेलं आहे, त्यामुळे मुंबईचा खरोखर सांगू आम्ही तुम्हाला, त्यांनी जी आम्हाला रक्तपेढ्यांना जी साथ दिलेली आहे आणि आम्ही देवकर त्यांना पुढेही ते आम्हाला असेच साथ देत राहावे ही आम्ही त्यांना पूर्णपणे त्यांना विन-, निम-, नम्र विनंती करत आहोत.
मी स्वस्तिक ब्ल हां स्वस्तिक ब्लड बँकेची पी आर ओ आहे. अ, माझा तर हा पहिलाच आहे, पण त्यांनी खूप छान कॉपरेट केलं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे, जो राज्यामध्ये आता सगळीकडे जो रक्ताचा तुटवडा होत आहे, तर अम, माझ्या निदर्शनास असं आलं की आता तो तर सगळ्यांनी सगळे हॉस्पिटल असू दे, सेंटर असू दे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल असू दे की प्रायव्हेट सेंटर असू दे, की त्यांना हे जो तुटवडा आहे तो भरून काढायचा आहे. पण जस्ट मी आता एवढ्या सात आठ दिवसामध्ये काही कामासाठी मी S B T C G Maharashtra शासनाची र जी रक्तभिसरणची महाराष्ट्राची ऑर्गनायझर आहे, तर त्यांच्याकडे मी परमिशन घेण्यासाठी गेली.
तर त्यांनी बोलले की आम्ही फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलला देतो, आम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलला देत नाही. पण ते जर कुठेतरी थोडंसं हे करण्यात आलं आणि जर आम्हालाही चान्स जर दिला आम्ही की रेल्वे स्टेशनला पण आम्ही कॅम्प लावू शकतो, तर नक्की जो तुटवडा आहे रक्तसंक्रमणाची जी कमी कमतरता आहे ती भरून निघण्यात नक्कीच प्रयत्न होईल. आणि आता जी यांनी जे दिलं आहे शिवशाही प्रतिष्ठाननी जो एक चान्स दिला आहे, यांनी परत जे आता जो तुटवडा होत आहे त्यांच्यासाठी दरवर्षी जे आयोजित करतात नेहमीप्रमाणे जर केलं असं तर जो आहे आता भरणे भरला जाईल तो तुटवडा, याच्यासाठी मी त्यांची खूप आभारी आहे.
सर, तुम्ही इथे रक्तदान सुद्धा केलं आहे, तर तुमच्या मते तुमची भावना काय होती हे रक्तदान सुद्धा देताना?
सोशल सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आणि अ, Shivshahu Pratishthan, Jaslok, K E M, Sion, I think all the hospitals are associated with this program. It is a great social service and something of our inherent quality to give back to the society whatever love and uh, appreciation that we get. And uh, we thank everyone from the Shivshahu Pratishthan as well as all the hospital management team, the uh, assistant uh, assistants who are doing a lot of work, and I think uh, they have already reached a count of five hundred, uh, and I'm sure they will cross the two thousand mark that they have uh, targeted today. Very early, I think they will cross it. Best of luck to everybody and thank you.
Me a, Wadia हॉस्पिटलमधून समाज विकास अधिकारी मंगल कुराडे बोलते. अ, माझ्या इथे लहान मुलं सगळ्यात जास्त आहेत आणि त्यांना जे रक्त लागतं ते सी पी डी ए लागतं आणि बाहेर कुठेही C P D A blood available होत नाही आणि त्याच्यामुळे मला जास्तीत जास्त रक्ताची गरज असते, पण मला बाहेर न मिळाल्यामुळे दरवेळेस रक्तदान शिबिरांचं आयोजन करण्यासाठी पुढे पुढे यावं लागतं, पण त्या प्रमाणामध्ये रक्त अवेलेबल होत नाही आणि रक्तदान शिबिरं पण आता सध्या एवढ्या प्रमाणात होत नाही आहेत, कारण ही दिवाळी आली, त्याच्यानंतर फेस्टिवल आले, बऱ्याच शाळांच्या सुट्ट्या आल्या, नंतर कॉलेज बंद आहेत, त्याच्यामुळे कॉलेजचे कॅम्प होत नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याकडे रक्तदानाचा तुटवडा निर्माण झालेला आहे. मुंबईमध्ये सायन, नायर, के एम, त्याच्याच जसलोक आहे, नंतर वाडिया हॉस्पिटल आहे, ह्या अशा मोठ्या हॉस्पिटलमध्ये थॅलेसिमिया रुग्ण आहेत, कॅन्सर पेशंट आहे, थॅलेसिमिया, सिकल सेल अनिमिया, सगळ्यात मोठे I C U आहेत, तर इथे रक्ताची गरज जास्त पडते आणि इथे येणारे पेशंट जे आहेत ते गावावरून येणारे असतात, ज्यांच्याकडे कोणताही डोनर उपलब्ध नसतो आणि बाहेरही कुठे रक्त न मिळाल्यामुळे त्यांना रक्तासाठी फिरावं लागतंय. तर ते असं होऊ नये म्हणून पुढे येऊन हे जे शिवशाही प्रतिष्ठान आहे त्यांनी जो रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे त्याच्यामुळे आम्हाला रक्त लवकरात लवकर आणि वेळेवर मिळण्यास, उपलब्ध होण्यास सहकार्य होणार आहे. तर मी शिवशाही प्रतिष्ठानचं मनापासून धन्यवाद मानते.
मी नायर हॉस्पिटलचा शिरीष मलमजी वळवी.
अ, सर्वप्रथम मी शिवशाही प्रतिष्ठानला धन्यवाद करतो की ज्यांनी या अ, मुंबई यासारख्या मोठ्या शहरामध्ये आज अतिशय एवढी बिकट परिस्थिती आहे रक्ताच्या तुटवड्याच्या, आणि त्यावेळेस या लोक या शिवशाही प्रतिष्ठानने जे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे ते खूपच मौल्यवान आहे. आणि आमच्याकडे जे मॅडम सरांनी जे सांगितलं, सिकल सेल, कॅन्सरसारखे मोठमोठे अ, आजाराचे पेशंट असतात की ज्यांना रोज रक्त मिळाल्याशिवाय म्हणजे त्यांना गरज असते, अशा लोकांना मी रक्तपुरवठा करू शकतो आणि या शिबिरामार्फत. तर मी शिवशाही प्रतिष्ठानला खूप खूप धन्यवाद करतो की त्यांनी या शिबिराचे आयोजन केलं.
अ, नमस्कार, मी अजय शेरे, समाज विकास अधिकारी, सायन हॉस्पिटल. अ, शिवशाहू प्रतिष्ठानने जे अ, भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं त्याचा मी खूपच अ, आभार मानतो, कारण की या तुटवड्याच्या परिस्थितीमध्ये अ, त्यांनी हा रक्ताचा शिबिराचं आयोजन केलं, त्यामुळे त्यांचा अ, खूप लोकांना मदत होईल. जेणेकरून अ, मी लोकांना एक आव्हान करू इच्छितो की ज्यामध्ये आपण बघू शकतो की रक्त अशी गोष्ट आहे की ते कुठं बनवली जात नाही आहे, त्याची फॅक्टरी नसते. ओके, जनावराचं रक्त माणसांना चढवलं जात नाही आहे. त्यामुळे हे एक महत्त्वाचं आहे की बाबा हे बॅलन्स ठेवण्यासाठी तुम्हाला डोनेट करणं खूप गरजेचं आहे. माणसानेच डोनेट नाही केलं तर आपण देऊ शकत नाही. तर अ, जे पण लोकं आहेत अ, त्यांना माझं आव्हान आहे, त्यांनी स्वतःहून येऊन डोनेट करावं, स्वतःनी एक माणुसकीची जाणीव ठेवून अ, पुढाकार घ्यावा आणि हा पुढाकार अ, शिवशाहू प्रतिष्ठाननी घेतला आहे, त्यांचा मनापासून सगळ्या ब्लड बँकतर्फे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी अविनाश जोशी, के एम रुग्णालय समाज विकास अधिकारी. दिवाळीच्या अगोदरचे दहा दिवस आणि दिवाळीनंतरचे पंधरा दिवस अत्यंत ब्लड बँकेमध्ये ब्ल रक्ताचा तुटवडा असतो. आम के एम रुग्णालयात फक्त मुंबईच नव्हे तर महाराष्ट्र आणि पूर्ण भारतातून रुग्ण येत असतात. तर अशा वेळेस बरेच आणि आमचे थॅलेसिमियाचेही पेशंट आहेत, रुग्ण आहेत, डायलिसिसचे आहेत आणि पूर्ण भारतातून येणारे पेशंट आहेत. त्यामुळे बराच रक्ताचा तुटवडा गेल्या महिन्याभरापासून आम्हाला फेस करावा लागतो आहे. तर छत्रपतींच्या आशीर्वादानं आणि शाहू महाराजांच्या कृपेने त्यांनी जे वृत्तपत्र महासंघाने हा महारक्तदानाचं आयोजन केलेलं आहे, खरंच हे आम्हाला भरीव आमची तुटवडा ही ब भरीव निघणार आहे आणि रुग्णसेवेला खूप जास्तीत जास्त आम्हाला हे देता येईल, ब्लड आम्हाला जास्तीत जास्त रुग्णांपर्यंत देता येईल आणि आमचा जो तुटवडा आहे भरून निघणार आहे. आणि ह्या प-, पिरियडमध्ये जो तुटवडा आहे त्यानंतर ही मोलाची साथ त्यांना आम्हाला मिळाली आहे. त्यामुळे निश्चितच आमचे थॅलेसिमियाचे पेशंट असतील, आमचे डायलिसिसचे पेशंट असतील, ओपन हार्ट सर्जरीचे पेशंट असतील, या सगळ्यांना मोठ्या प्रमाणात ही आम्हाला साथ या ठिकाणी मिळाली आहे. त्यामुळे मी या श्री शाहू प्रतिष्ठानचं आमच्या के एम रुग्णालयाच्या वतीनं, आमच्या ब्लड बँकच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्यांना इथून पुढे असंच त्यांचं साथ आम्हाला मिळत राहावी ही सदिच्छा त्यांच्याकडून मागतो. Thank you.
माझं नाव कांचन कदम, मी के एम हॉस्पिटलमध्ये सी डी ओ या पदावरती कार्यरत आहे. आता दोन तीन महिन्यापासून आता खूप सारे ब्लड बँकमध्ये तुटवडा चालू आहे. आता टेन्शन असं आलं की प्रत्येक, जसं की मॅडमने हे प्रत्येक लोकांनी जे सांगितलं आहे की थायलचे पेशंट असतात, थॅलेसेमियाचे पेशंट, कॅन्सरचे पेशंट, बरेच पेशंट, ॲक्सिडेंटचे, गरोदर स्त्रिया असतात, त्यांना खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. तर अशा वेळी काय करायचं? तर अशा वेळी आपल्याला ब्लड असणं गरजेचं आहे. तर खूप साऱ्या जे वर्षभरामध्ये जेवढा तुटवडा नव्हता, म्हणजे आता हे दोन तीन दिवस वे- दिवाळी वेकेशननंतर एवढा तुटवडा झाला की की आपल्या रक्ताची गरज पडते आणि माणुसकीच्या नात्याने आपण जर व- बघितलं की अ, एकमेकांना रक्त दिल्यानेच ते अ, कुठे फॅक्टरी तर नाही आहे, कुठे काही बनत तर नाही रक्त, एकमेकांच्या अ, सहकार्यानेच आपल्याला रक्त देवाणघेवाण होते. तर अशा वेळी काय झालं की आम्हाला खूप टेन्शन, म्हणजे आम्ही बऱ्याच अ, ठिकाणी ऑर्गनायझरच्या थ्रू आम्ही बऱ्याच कॅम्प्स घेणं वगैरे, पण तरी पण एवढं आम्हाला ब्लड शक्य नव्हतं की अ, वीस तीस बॉटल अशा यायच्या. तरी पण आम्हाला की पुढे कसं आता करायचं की आता अशा पेशंटला तर रक्ताची फार गरज आहे. तर आता हे शिवशाही अ, प्रतिष्ठान जे आहे तर त्यांच्यामार्फत जे आपण ब्लड डोनेशन कॅम्प राबवतो आहे, ब भव्य रक्तदान शिबिर जे प्रत्येक अ, ब्लड बँके थ्रू आपण अ, घेतो घेतली जाते, तर हे एक आपल्याला एक सपोर्ट सिस्टम मिळते की तिथून आपल्याला की आता टेन्शन नाही की शिवशाही प्रतिष्ठानमधून आपल्याला अ, भव्य रक्तदान शिबिर होणार आहे आणि त्याच्यातून आपल्याला जास्त कलेक्शन मिळणार आहे, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण ते अ, लोकांना पोचू शकतो. त्याबद्दल मी त्यांचं खूप खूप आभार व धन्यवाद.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.